शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते बुलढाण्यामधून. जाचकाठीमुळे नुकसान भरपाईच्या यादीत शेकडो शेतकऱ्यांचं नावच नाही, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, कापूस, सोयाबीन, मका, तुरीची लागवड 13% घटली, उत्पादन वाढणार का, शेतकऱ्याला चिंता. पुढली मोठी बातमी निघते, येत्या 4 ते 5 दिवसात राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, एकनाथ दाजी बहिणीचे पैसे दिले, आता आमच्याकडे पहा, दुष्काळ निधीसाठी युवा शेतकऱ्याचं आमरण उपोषण. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांची दुरावस्था, राज्यकर्त्यांचे शेतकऱ्याकडे दुर्लक्ष, मराठा महासंघाचा आरोप. पुढली मोठी बातमी निघते परभणीमधून. सततच्या पावसानं खरीप पिकांचं मोठं नुकसान, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते अमरावतीमधून. ई पीक पाहणीची eKYC अट रद्द करा, अन्यथा चक्काजाम आंदोलन, शेतकऱ्यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, रब्बी हंगामातील पिकांची 170 कोटींची विमा नुकसान भरपाई कंपन्यांकडे प्रलंबित, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना भरपाई द्या अन्यथा लाडकी बहीण योजनाच बंद करू, सर्वोच्च न्यायालयाची राज्य सरकारला ताकीद, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.